नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. पुणे, मुंबई, नाशिक, सोलापूर, अमरावती, नागपूर या सर्व ठिकाणचे आजचे लेटेस्ट कांदा बाजारभाव आपण जाणून घेऊया. सुरुवातीला जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, कांदा मार्केट तसेच सोयाबीन, मका, हरभरा मार्केट यांचे लेटेस्ट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी 1700 ते 2000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट आहे लासलगाव, पिंपळगाव बसवंत इथले बाजार सविस्तरपणे जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत, 30,000 क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. 1000 ते 1700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आलेला आहे. सरासरी दर 10 ते 17 रुपये पिंपळगाव बसवंत या ठिकाणी. त्यानंतर सोलापूर मार्केट 26,232 क्विंटल आवक आलेली आहे. 3300 ते 1600 रुपये प्रति क्विंटल आजचा कांदा बाजारभाव सोलापूर या शहरामध्ये पाहायला मिळतो. सोलापूरनंतर कोल्हापूर 7350 क्विंटल आवक आलेली आहे. 500 ते 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. 5 रुपये ते 16 रुपये बाजारभाव. त्यानंतर सांगली 6570 क्विंटल आवक आलेली आहे. 500 ते 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सांगली शहरामध्ये 5 रुपये ते 16 रुपये बाजारभाव. त्यानंतर कोल्हापूर 1600, चंद्रपूर 1500, कराड 1400, सोलापूर 1600, अमरावती 1200, नागपूर 1400, सांगली 1500, पुणे पिंपरी 1500, पुणे मोशी 1200 रुपये प्रति क्विंटल आजचा कांदा बाजारभाव. मंगळवेढा 1200, बारामती 1200, येवला 1300, लासलगाव 1600, सिन्नर नायगाव 1200, चांदवड 1500, मनमाड 1300, पिंपळगाव बसवंत 1700, पिंपळगाव बसवंत सायखेडा 1200 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे कांदा बाजारभाव. आपल्या परिसरात आजच्या मितीला कांद्याला काय दर मिळत आहे हे जाणून घेण्यासाठी तसेच नवीन नवीन मार्केट रेट्स अपडेट बघून जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व आपल्या परिसरात आजच्या मितीला कांद्याला बाजारभाव काय आहे कमेंट करून कळवा. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांदा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. आपल्या परिसरातील आजचा कांदा बाजारभाव, सोयाबीन, मका, हरभरा, तूर, कांद्याचा बाजारभावाचा विचार जर केला तर 10 रुपये ते 15 रुपये सगळीकडे सरासरी बाजारभाव आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये हा बाजारभाव नक्की वाढेल यात काही शंका नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.